महिला माता भगिनींचे उत्स्फूर्त प्रतिसाद. खरं तर आज हा क्षण सोशल मीडियाच्या माध्यमातून, आमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये एक नवा इतिहास घडला जातोय कर्तृत्वाच्या बळावर. एक दिलखुलास अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया आदरणीय प्रकाश पोळ साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती कीर्तिताई प्रकाश पोळ. टाळ्यांचा गजर होऊ द्या जरा. जरा टाळ्या वाजवा हात करून सर्वांनी जरा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया. तब्बल 3 वर्ष जामखेडकरांची सेवा, निस्वार्थपणे सेवा झाली आणि कर्तृत्वाच्या बळावर पत्रकार बांधवांच्या वतीने वर्षाव होतोय, महिला भगिनींच्या वतीने होतोय आणि सर्व राजकीय बांधवांच्या वतीने फुलांचा वर्षाव होतोय. आजचे सत्कार मूर्ती आदरणीय प्रकाश पोळ साहेब यांचं आगमन होतोय. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय साहेबांचा.
आज माझ्या निरोप समारंभ व कार्यक्रम व सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, कर्तव्यदक्ष तहसीलदार आदरणीय गणेश माळी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आताच आपलं मार्गदर्शन केलं आणि काही कामानिमित्त त्यांना जावं लागलं असे आदरणीय दत्ताभाऊ, माजी सभापती भगवंतदादा मुरुमकर, मार्केट समितीचे चेअरमन शरददादा कारले, माजी सदस्य, ZP सदस्य आणि सरपंच विश्वनाथ भाऊ, तसेच सर्वच विभागाचे अधिकारी सन्माननीय जमदार साहेब, कारंडे साहेब, जाधव साहेब, समोर उपस्थित असलेले सर्वच विभागाचे अधिकारी, कर्मचारी, जामखेड तालुक्यामध्ये सर्वच पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, माझ्या महिला भगिनी, कारण अशा कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच आमच्या महिला भगिनी आलेल्या आहेत. सर्व बचत गटांचे केडर, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, असे आमचे जे 3 वर्ष खूप मेहनत घेऊन काम केलं असे आमचे ग्राम रोजगार सेवक, सर्व केंद्र चालक, आशा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, जामखेड तालुक्यातले, शहरातले काही लोक ज्यांचा माझ्या कामाशी काही संबंध नाही, ज्यांना माझ्याकडून 3 वर्षात काही मिळालं नाही, फक्त संबंधापोटी आणि प्रेमापोटी ते इथं आलेले आहेत, असे सर्व लोक, सामाजिक कार्यकर्ते आणि 3 वर्षात मला भरभरून प्रेम दिलेले आपण सर्वच जण बंधू आणि भगिनी. आदरणीय तहसीलदार साहेबांनी माझं एक काम खूप सोपं केलं, कारण मागच्या 6 महिने 1 वर्षापासून माझ्या बदलीची चर्चा सतत जामखेड तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चहाच्या ठेल्यावर म्हणा, हॉटेलमध्ये म्हणा, पंचायत समितीमध्ये म्हणा, सर्वांमध्ये पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यामध्ये होत होती. बीडीओ साहेबांची बदली आहे, बदली आहे, बदली आहे करत करत मी एक वर्ष कसं काढलं माझं मलाच कळालं नाही. आणि त्यात भरीस भर म्हणून मागच्या एक 7-8 महिन्यापासून माझ्याकडे कर्जत तालुक्याचा सुद्धा अतिरिक्त पदभार देण्यात आला होता, तोही मला चांगल्या पद्धतीने सांभाळला.
तहसीलदार साहेबांनी सांगितलं की निवडणुकीच्या अनुषंगाने बीडीओ साहेबांची बदली झाली. म्हणजे आता तुमच्या मनामध्ये, सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता, अशी उलट सुलट चर्चा पण चालू होती, बाबा बीडीओ साहेबांची बदली कशी काय झाली, अचानक कशी काय झाली? कारण अचानक असं नाही, 3 वर्ष झालेले आहे. 3 वर्षाचा कार्यकाळ खूप मोठा असतो आणि कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला जो कार्यकाळ असतो तो 3 वर्ष असतो, पोलिसांसाठी 2 वर्ष असतो. असा एवढा मोठा 3 वर्ष कार्यकाळ झाला, परंतु आपलं सगळं काम तुमच्या आमचे संबंध त्या लेवलचे राहिल्यामुळं हा कार्यकाळ आपल्यासाठी खूप छोटा वाटतो आणि अचानक बीडीओ साहेबांची बदली कशी काय झाली असा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय सन्माननीय निवडणूक आयोगाच्या 2 क्रायटेरिया आहेत ज्याच्यानुसार अधिकाऱ्यांच्या बदल्या निवडणुकीच्या पूर्वी कराव्या लागतात. पहिला क्रायटेरिया हा आहे की एखाद्या अधिकाऱ्याला पूर्ण जिल्ह्यामध्ये, म्हणजे 2-3 तालुक्यामध्ये मिळून जरी सगळे वर्ष झाले असतील, पूर्ण जिल्ह्यामध्ये जर त्यांनी 3 वर्ष पूर्ण केली असतील तर त्याची बदली होते. आणि या निश्चयानुसार मला जामखेड तालुक्यामध्ये 3 वर्ष 1 महिना पूर्ण झाल्यामुळे निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसारच माझी बदली झाली आणि त्या ऑर्डरमध्ये सुद्धा तसंच लिहिले, ते तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल. आणि दुसरा क्रायटेरिया हा असतो की जर तो स्थानिक रहिवासी असेल त्या जिल्ह्यातला तर त्याचे संबंध पाहुणे रावळे तिथं असतात, तो त्या निवडणुकीमध्ये इंटरफेअर करण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. या कारणामुळे स्थानिक अधिकाऱ्यांना सुद्धा जिल्ह्याच्या बाहेर घालवलं जातं पोस्टिंग देऊन. हे 2 क्रायटेरिया असतात. त्यातल्या पहिल्या क्रायटेरियानुसार माझी बदली झाली. मला हे सांगावं वाटतं की जगातल्या प्रत्येक संस्कृतीमध्ये उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची पद्धत आहे. आपल्या हिंदू संस्कृती आहे, मुस्लिम संस्कृती, बौद्ध संस्कृती आहे, प्रत्येक संस्कृतीमध्ये त्या मानानं मावळत्या सूर्याला फारसं महत्व दिलं जात नाही. दुसऱ्या बाजूला सांगायचं तर येणारे अधिकारी तसं म्हणतात सगळेच करतात, परंतु जाणाऱ्या अधिकाऱ्यांचा एवढा मोठा निरोप समारंभ किंवा स्वागत सन्मान सोहळा फारसा होत नाही. परंतु मला आठवतं, आमच्या अनुप सरपंच, अनु पाटील सरपंच आहेत, हे सगळे सरपंच लोक आहेत आमचे. मला मी जामखेड तालुक्यामध्ये रुजू झालेला पहिला दुसरा दिवस आठवतो की ज्या 2 दिवसामध्ये जामखेड तालुक्यातल्या प्रत्येक घटकाने येऊन माझं स्वागत केलं होतं. आणि दादा ते सगळे चेहरे आज इथं आहेत, ही माझी 3 वर्षाची कमाई आहे. ज्यावेळी मला जामखेड तालुक्यामध्ये पोस्टिंग आलं त्यावेळी तुम्हाला खरं सांगतो, जामखेड तालुका काही एवढा सोपा नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. पण जामखेड तालुक्याबद्दल बाहेर लोकांच्या मनामध्ये खूप भीती आहे की जामखेड तालुक्यामध्ये पोस्टिंग घेतल्यानंतर विभागीय चौकशी लागते, सस्पेन्शन होतं, गुन्हे दाखल होतात, असे अनेक काही प्रकार तसे घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांच्या मनामध्ये अनावश्यक भीती असते. परंतु तुम्हाला सांगतो की जामखेड तालुक्यामध्ये यापूर्वी सुद्धा तहसीलदार विशाल नाईकवाडे साहेब होते, माझे मित्र होते, त्यांनी मला सांगितले की बाबा इथली माणसं चांगली आहेत, आपण जर चांगल्या पद्धतीने काम केलं, आपण जर लोकांना पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन जर काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीने काम करायला स्कोप आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला असं वाटत असतं की मला माझ्या घराजवळची पोस्टिंग मिळावी आणि आता मिळाली मला माझ्या घराजवळची पोस्टिंग, परंतु पहिल्या दोन पोस्टिंग मी एक आदिवासी भागामध्ये नळघाटामध्ये 800-850 किलोमीटर घरापासून लांब गेलो, तेही स्वतःहून गेलो आणि दुसरी पोस्टिंग सुद्धा मी स्वतःहून घेतली जामखेड तालुक्यामध्ये. हे साधारण 300 किलोमीटरचं अंतर आहे. जामखेड तालुक्यामध्ये जी भीती होती ती माझी सगळी भीती 3 वर्षामध्ये निरंतर होती. त्याचं जे आजचं जे गर्दी आहे ते द्योतक आहे. 3 वर्षापूर्वी मी या तालुक्यामध्ये रुजू झालेलो आहे आणि आता शिराळा तालुका सांगली जिल्ह्यामध्ये मला पोस्टिंग मिळाली. आता नागपंचमीचं माझं विशेष नातं आहे असं मला वाटायला लागलं, कारण जामखेडची सुद्धा नागपंचमी फेमस आहे आणि शिराळ्याची सुद्धा नागपंचमी फेमस आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये नागपंचमी दोनच ठिकाणी फेमस आहे, एक जामखेड आणि एक पत्ती शिराळा. त्यामुळे एक समाधान आहे की आपण अशा तालुक्यात गेलो जिथं काहीतरी हे नातं आहे. आणि आज आपला म्हणजे माझा निरोप घेण्यासाठी, मला निरोप देण्यासाठी आपण सर्वजण प्रेमानं उत्साहाने इथं जमलेला आहात. त्यामुळे माझ्या मनात थोडंसं भावनिक वातावरण आहे, कारण 3 वर्षामध्ये जमलेले सगळं स्नेह, सगळं वातावरण, आता मला माझं गाव थोडंसं परकं वाटतं, परंतु जामखेड हे माझं गाव आहे असं वाटतं. 6-6 महिने मी म्हणजे या लोकांनी मला एवढं प्रेम दिलं की 6-6 महिने मी घरी जाऊ शकलो नाही आणि मला त्याचं काही वाटलं नाही की आपण गावापासून एवढ्या लांब राहतो, 6-6 महिने घरी जाऊ शकत नाही, कारण इथल्या लोकांनी मला प्रेम दिलं. जामखेड तालुक्यामध्ये मी ज्यावेळी हजर झालो त्यावेळी कोरोना नुकताच संपत आला होता. प्रशासन आणि जनजीवन पूर्वपदावर यायला लागलं होतं. त्याच्या आधी 2 वर्ष सगळं ठप्प झालं होतं, कुठल्या योजना नाही, कुठलं काम नाही, सगळी प्रशासकीय यंत्रणा या कोरोनाच्या कामासाठी सगळी एंगेज झाली होती. आणि त्यामुळं आता आमच्या पुढे चॅलेंजेस असे होते की हे प्रशासन पूर्वपदावर आणणं, प्रशासनाची विस्कटलेली गड, कारण शाळा बंद होत्या, अधिकाऱ्यांना सुट्ट्या होत्या, 5% स्टाफ फक्त काम करत होता. यांच्याकडून आता भविष्यात सलगपणे काम करून घेणं आणि मागचा झालेला गॅप 2 वर्षाचा भरून काढणं हे सगळ्यात मोठं आमच्या पुढं चॅलेंज होतं. तुम्हाला खरं सांगतो की गट विकास अधिकारी म्हणून काम करत असताना हा एक अतिशय पब्लिक जॉब मानला जातो. म्हणजे ज्या पदाचे सगळ्यात जास्त पब्लिक कॉन्टॅक्ट आणि सामान्य लोकांशी पदाधिकाऱ्यांशी संबंध येतो ते पद म्हणजे गट विकास अधिकारी. कारण इथं काम करत असताना एका बाजूला पदाधिकारी असतात, एका बाजूला आपले वरिष्ठ अधिकारी असतात, एका बाजूला लाभार्थी असतात, एका बाजूला आपली सगळी यंत्रणा असते ज्यांच्याकडून आपण काम करतो. आणि या दोन्ही घटकांच्या मध्ये या बीडीओला काम करावं लागतं. त्यामुळे काम करत असताना सगळ्यांचं समाधान करून सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करणं खरंच एक चॅलेंज होतं. परंतु मी ज्यावेळी आलो त्यावेळी 1 वर्ष पंचायत समितीची बॉडी होते, पण आमदार पण एकच होते.
एक दीड वर्षानंतर बॉडीची मुदत संपली, परंतु आमदार दोन झाले. जेव्हा आता सध्या म्हटलं जातं की बाबा दोन आमदारामुळे त्रास होतो, तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, दोन आमदार असल्यामुळे मला कधीही त्रास झाला नाही. उलट त्या दोघांचंही एक योग्य मार्गदर्शन मिळालं. त्या दोघांच्या माध्यमातून त्या दोघांच्या कार्यकर्त्यांची मदत आणि सहकार्य मला मिळालं आणि त्याच्यामुळं मी यशस्वीपणे काम करू शकतो. जामखेड तालुक्यामध्ये काम करत असताना आदरणीय रोहितदादा पवार असतील, ज्यांचं काम सर्वांना आपल्याला माहित आहे, त्यांच्या आई आहेत माननीय सुनंदाताई पवार, या दोघांच्या सोबत काम करण्याची संधी मला मिळाली. एक बीडीओ म्हणून, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून एक आमदारांच्या कसोटीला मी उतरलो की नाही माहित नाही, परंतु जितकं जास्त क्षमतेने काम करता येईल तेवढं काम करण्याचा प्रयत्न मी केला. त्यांचं विजन असेल, त्याच्या कामाचा स्पीड असेल, त्याच्याशी मॅच करण्याचा प्रयत्न पहिल्या वर्षभरात केला. नंतरच्या 3 वर्षातही त्यांचं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं. एक दीड वर्षामध्ये सत्ता बदलली, राम शिंदे साहेब सुद्धा आमदार झाले, परंतु आम्हाला थोडी भीती वाटत होती की आता शिंदे साहेब आमदार झाल्यामुळे थोडंसं नाराजी राहू शकते की काय, परंतु तुम्हाला खरं सांगतो की शिंदे साहेबांनी सुद्धा मला तेवढंच सहकार्य घेतलं, सहकार्य केलं, समजून घेतलं आणि या दोन्ही आमदार साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्य आणि कार्यकर्त्यांनी मला जर सपोर्ट केला नसता तर जामखेड तालुक्यामध्ये मी 3 वर्षाचा कार्यकाल पूर्ण करू शकलो नसतो आणि एवढं यशस्वीपणे काम करू शकलो नसतो. म्हणजे हे श्रेय माझं एकट्याचं नाही, इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक घटकाचं माझ्या कामामध्ये काही ना काहीतरी वाटा आहे, हे मला प्रकर्षानं नमूद करावं वाटतं. तसंच सन्मान्य माजी खासदार सुजयदादा विखे असतील, सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब असतील, यांचंही मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य मला लाभलं. आमच्या या जामखेड तालुक्यातील सर्व राजकीय पदाधिकारी असतील, आमचे सर्व ग्रामपंचायतचे सरपंच असतील, यांचं कामानिमित्त सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य सतत अडचणी घेऊन यायचे, त्यांचंही मला मार्गदर्शन मिळालं. त्यांचंही मला मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि या सर्वांच्या मार्गदर्शनाशिवाय मला काम करणं शक्य झालं नसतं. मी 3 वर्षात काम करत असताना जे जे अधिकारी होऊन गेले, काही जणांच्या बदल्या झाल्या, त्यामध्ये आदरणीय तहसीलदार योगेश चंद्रे साहेब असतील, आताचे तहसीलदार गणेश माळी साहेब असतील, एक तालुक्याचा कुटुंब प्रमुख म्हणून, प्रशासकीय प्रमुख म्हणून या दोघांनी नेहमीच मला चांगलं मार्गदर्शन केलं, वेळोवेळी समजून घेतलं. पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड असतील, महेश पाटील साहेब असतील, विजय जंजाळ साहेब असतील, तसेच सीओ अजय साळवे आहेत, सुपेकर साहेब, फुले साहेब, सर्वच विभागाचे अधिकारी कर्मचारी खूप चांगल्या पद्धतीने मला सहकार्य केलं. हे सर्व काम करत असताना अधिकाऱ्यांच्या जवळ पत्रकार फारसे जात नाही. आता आमच्या इथं पत्रकार बांधव आहेत, पत्रकारांची ना दोस्ती ना दुश्मन यांची, असं एक अधिकाऱ्यामध्ये एक असतं की बाबा नको बाबा जवळ जायला जास्त. परंतु मला हे सांगावं वाटतं की आमच्या शासनाच्या ज्या योजना असतील, डेव्हलपमेंटच्या विकासाशी संबंधित योजना असतील, त्याला जर सर्वात जास्त प्रचार प्रसिद्धी दिली असेल तर ती पत्रकारांनी दिली. आमचं काम.
सर्वात जास्त जे अप्रिसिएशन असेल तुमच्यापर्यंत, लोकांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत, वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत हे काम घेऊन जाण्याचा जर सर्वात महत्वाचा प्रयत्न कोणी केला असेल तर तो पत्रकारांनी, जामखेड तालुक्यातल्या सर्वच पत्रकारांनी प्रामाणिकपणे केला. आणि आमची कामाची एखादी बातमी, कसं असतं, तुम्ही रात्रंदिवस आम्ही बसतो, काम करतो, पण त्या कामाची एखादी बातमी आली, पाठीवर शाबासकीची थाप मारली तर आमची उमेद वाढते आणि ती उमेद वाढवण्याचं काम आमच्या सर्व पत्रकार बंधूंनी केलेलं आहे. काम करत असताना दिशाही महत्वाची असते की वरिष्ठांचा एक हात महत्वाचा असतो. आमचे जिल्हा परिषदेचे सर्वच वरिष्ठ अधिकारी, आदरणीय मी आलो त्यावेळी राजेंद्र क्षीरसागर साहेब सीईओ होते, त्यांनी पाठीवर हात ठेवला. आताचे सीईओ साहेब सन्माननीय आशिषजी येरेकर साहेब असतील, वासुदेव सोळंके साहेब असतील, ओसवाल साहेब असतील, हे दोघे आता एक बीडमध्ये आणि एक सांगलीमध्ये अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आहेत. सन्माननीय शेळके साहेब, गुंजाल साहेब, समर्थ शेवाळे साहेब असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी मला प्रेम दिलं, प्रत्येक अडचणीत माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्याच्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपला जामखेड तालुका विभागामध्ये अव्वल राहिला. म्हणजे दोन घटना तुम्हाला सांगतो जामखेड तालुक्याशी संबंधात, कारण आपण जामखेड तालुका खूप वर्षापूर्वी तयार झालेला आहे. प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याला सतत कुणी इथं कलेक्टर असताना जामखेड तालुक्याचा अनुभव घेतलेला असतो, तीच व्यक्ती पुढे कमिशनर होते आणि त्यांनी जामखेड तालुक्याचा अनुभव घेतलेला असतो. तर एकदा सन्माननीय कमिशनर साहेब गमे साहेब जिल्हा परिषद आढावा घेत असताना ज्यावेळेस जामखेडचा आढावा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही अव्वल होतो आणि एका कुठल्या तरी काही क्रायटेरियामध्ये आम्ही कमी पडलो होतो, लगेच गमे साहेबांनी तिथं वाक्य उच्चारलं की अरे जामखेड तालुका प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर असतो, इथं कसं काही कमी पडला. म्हणजे मला अभिमान आणि सन्मान वाटला की बाबा एवढ्या मीटिंग मध्ये साहेबांनी जामखेड तालुक्याबद्दल लक्षात ठेवलं की हा तालुका प्रत्येक गोष्टीमध्ये अव्वल असतो. बंधू आणि भगिनींनो, मागील 3 वर्ष काम करत असताना माझं एक तत्व होतं, जे काही तुम्हाला दिले सगळे म्हणतात की बीडीओ साहेबांनी एवढं दिलं, बीडीओ साहेबांनी तेवढं दिलं. मी माझ्या पदाचं काहीच दिलं नाही, मी माझ्या खिशातलं काहीच दिलं नाही. मी फक्त एक मध्यस्थ एजंट म्हणून आहे सरकारचा, की सरकारच्या ही योजना तुमच्यासाठीच आहे. सरकारने GR काढलेले आहेत, गाईडलाईन काढलेले आहेत, योजना तयार केलेली आहे, त्याच्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे. फक्त मी फॅसिलिटेटर आहे की बाबा त्या योजनांचा लाभ चांगल्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत, तळागाळातल्या घटकापर्यंत, माझ्या महिला भगिनीपर्यंत कसा पोहोचू शकतो याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्यासाठी शासनाने मला ती खुर्ची दिलेली आहे. काम न करणं खूप सोपं असतं. काम केले नसते ना, मला काही अडचणी आल्या असतील तर ते आल्या पण नसत्या, काही त्रास झाला असेल तर ते झाला पण नसता. कारण काम न करता सुखाचे दिवस काढणं खूप सोपं असतं, परंतु त्यामुळे माझा एकट्याचा फायदा होईल आणि इथं बसलेल्या सगळ्या गोरगरिबांचं नुकसान आहे हे मला माहित होतं. त्यामुळे काम केल्यानंतर अडचणी येत असतात. सुदैवानं मला तितक्याशा अडचणी आल्या नाही, त्याचा भाऊ जास्त झाला. मला तुमच्या सगळ्यांचं प्रोटेक्शन वॉल असल्यामुळे काही अडचणी आल्या नाही, हे मी इथं सांगू शकतो.
घरकुलमध्ये आपण मोठ्या प्रमाणात काम केलं. घरकुलमध्ये ज्यावेळी राज्य पुरस्कृत योजनेचं काम करत असताना रमाईचं टार्गेट आम्हाला बीडीओना विचारलं जायचं, तुम्हाला टार्गेट किती पाहिजे? कुणी म्हणायचं 50 द्या, 100 द्या, 80 द्या. त्यावेळी मी सांगायचो टार्गेट मला 500 द्या. मला माहित नव्हतं माझ्याकडे 500 लाभार्थी आहेत का नाही, पण मी हे म्हणत होतो की आपण लाभार्थी शोधून शोधून काढू. ज्या लाभार्थ्याला रमाई आवास योजना माहित नाही, अशा एखादी म्हातारी असेल 80 वर्षाची, तिला कोणच नसतं, अशा म्हातारीपर्यंत आपण पोहोचू, अशा एखाद्या वृद्ध माणसापर्यंत आपण पोहोचू, त्याला सांगू ही योजना काय आहे, त्या योजनेमध्ये त्याला बसवू. जे प्रधानमंत्री आवास योजनेचं टार्गेट आहे ते तर टार्गेट केंद्र सरकार देतं, परंतु राज्य पुरस्कृत योजनेचं टार्गेट जास्तीत जास्त मागून भेटतं. जेवढं जास्त टार्गेट तेवढं काम जास्त, तेवढी मेहनत जास्त. परंतु ती मेहनत करण्याची तयारी मी ठेवली. माझ्या बरोबर माझ्या पंचायत समितीची टीम सक्षमपणे उभा राहिली. तुम्हाला माहिती आहे की 3 वर्षामध्ये माझ्यामुळे यांनाही भरपूर त्रास झाला, परंतु कसं असतं की काम करत असताना त्रास होत राहतो. तो त्रास सहन करूनही आपण घरकुल विभागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आपला जामखेड तालुका पहिल्या क्रमांकाने आला आणि आदरणीय गमे साहेबांच्या हस्तेच कमिशनर ऑफिसमध्ये आम्हाला तो पुरस्कार दादा दिला. आता पंचायत समितीमध्ये दिमाखात तो पुरस्कार आम्ही ठेवलेला आहे. रोजगार हमीमध्ये मी आलो त्यावेळी एवढं काम नव्हतं. रोजगार हमीमध्ये 15-16 पासून जामखेड तालुक्याला काम करायची सवय लागलेली आहे, परंतु अशा बऱ्याच योजना असतात की त्या लोकांपर्यंत पोहोचल्या नसतात. उदाहरणार्थ शाळेचं वॉल कंपाऊंड असेल, शौचालय असेल, रस्ते करता येतात सिमेंटचे किंवा ग्रामपंचायत करता येते. आम्ही अंगणवाड्या सुद्धा जामखेड तालुक्यामध्ये बांधलेल्या आहेत. मला वाटत नाही की जिल्ह्यात कुठं अंगणवाड्या रोजगार हमीमध्ये बांधल्या असेल, पण आपण 4 ठिकाणी अंगणवाड्या, आनंदवाडीची ग्रामपंचायतची इमारत तुम्ही जाऊन बघा, सोन्यासारखी इमारत, 3 वेळा पैसे परत केले त्याचे. का 7 लाख, 8 लाख, 9 लाख. सरपंच म्हणजे ह्याच्यात फक्त एक खोली बांधून होईल आणि ग्रामसेवक सरपंचाची भांडणं लागतील की तू बसायचं का मी बसायचं. त्याच्यामुळं आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल हे लक्षात आलं होतं. आणि हा विचार करत असतानाच आम्ही त्याला नरेगाची जोड दिली आणि अंगणवाडी सुद्धा 18 लाखाची बांधली, भव्य आणि दिव्य, आणि ग्रामपंचायत भवन 20 लाखाचं बांधलं. आणि काम करत असताना डॉक्युमेंटेशन उत्तम केलं आणि ज्या इमारती आपण तयार करतोय, जे असेट तयार करतोय ते सुद्धा दर्जेदार केलं, जेणेकरून आपल्याला कुठं गालबोट लागता कामा नये, कोणी नावं ठेवता कामा नये. रोजगार हमीमध्ये काम करत असताना दोन क्रायटेरिया असतात तुमचं मूल्यमापन करण्याचे. जशी वार्षिक परीक्षा होते आणि तुमच्या वर्षाच्या शेवटी किती टक्के पडले याच्यावरून तुमचा नंबर काढला जातो, तसं रोजगार हमीमध्ये किती मनुष्यदिन निर्माण केले आणि त्या योजनेमध्ये तुम्ही वर्षभरात खर्च किती केला, या दोन गोष्टीवर मूल्यमापन होतं. मला सांगायला आनंद वाटतो की खर्चामध्ये सुद्धा आणि मनुष्यदिनामध्ये सुद्धा जामखेड तालुका नाशिक विभागामध्ये पहिल्या क्रमांकावर राहिला. आणि हे सगळं तुमच्या सहकार्याने, तुमच्या मदतीने होऊ शकलं. स्वच्छ भारत मिशन मध्ये ज्यावेळी सरकार एक एक पाऊल पुढे टाकत आहे की गाव आपल्याला स्वच्छ करायचे, तर आम्ही तर सगळे कर्मचारी अधिकारी घेऊन सुरुवातीला मोहीम काढली, आपण स्वतः जाऊ म्हणजे लोक आपल्यासोबत येईल आणि गाडगे बाबांना प्रमाण मानून तिथं आम्ही स्वच्छता करायला लागलो. त्याचा परिणाम असा झाला की भविष्यामध्ये घनकचरा व्यवस्थापनाची 100% कामं झाली आणि शौचालय मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही वैयक्तिक केली. त्याचा परिणाम असा झाला की घरोघरी शौचालय झाल्यामुळं मॉडेल विलेज आम्ही 100% करू शकलो. म्हणजे मॉडेल विलेज असं की जिथं सगळे हागणदारीमुक्त गाव आपण डिक्लेअर केले की.
टप्पा म्हणून आणि 100% गाव आपले हागणदारीमुक्त झाल्यानं शासनानं आपला तालुका सुद्धा मॉडेल तालुका म्हणून घोषित केला आणि राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाने मॉडेल तालुका म्हणून घोषित होणारा जामखेड तालुका आहे. हाही आम्हाला सर्वांना सन्मान आहे. काम करत असताना आम्हाला शेवटचा नंबर तर कधी मान्यच नव्हता, पण पहिल्या तीनच्या पलीकडे आम्ही कधी राहिलोच नाही. प्रत्येक वेळी आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला जास्त मेहनत करावी लागेल, परंतु आपण पहिल्या तीन मध्ये राहू. त्याच्यासाठी माझी तर तयारी होती रात्रंदिवस काम करण्याची. तुम्हाला सांगतो, एकही शनिवार रविवारी मला सुट्टी मिळाली नाही. अपवाद होता, 6-6 महिने गावी जायला येत नव्हतं. परंतु माझ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा शनिवार रविवारी किंवा माझ्यामुळे इतर वेळी चला काय झालं शनिवारी सुट्टी आहे तरी, म्हणजे आमचे अधिकारी कर्मचारी बाजारात गेलेले असायचे बाजार करायला शनिवारी, पण त्यांना ते परत पटकन ऑफिसला यावं लागायचं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सगळ्यांनी तुमच्या सहकार्यानं काम केलं. या सर्व प्रवासात बरेचदा काही मतभेदाचे विषय पण येतात, कारण बीडीओ असेल, तहसीलदार असेल, तुम्ही काम करत असताना माणसा माणसामध्ये मतभेद होतच राहतात. मतभेद हे मला असं वाटतं की जिवंतपणाचं आणि माणूसपणाचं लक्षण आहे, ते व्हायलाच पाहिजे. मतभेद होत नाही त्याचा अर्थ तुम्हाला स्वतःचं मत नाही, परंतु मतभेदाचं रूपांतर मनभेदामध्ये होऊ नये याची पुरेपूर काळजी मी घेतली, तशी तुम्हीही घेतली. परंतु 3 वर्षामध्ये, 3 वर्षाचा कार्यकाळ खूप मोठा असतो. 3 वर्षामध्ये मागच्या 7-8 महिने थोडंसं माझी धावपळ आणि खूप झाली. म्हणजे मला जातो एखादी ट्रेन असते ना, एवढी फास्ट चाललेली असतात, त्याला तुम्ही थांबवायचं ते शक्य होत नाही. अशा पद्धतीनं माझं काम चालू झालं. एकतर इलेक्शन, आचारसंहिता लागणार आणि मोठ्या प्रमाणात योजना येत होत्या. तुम्हाला माहित होतं, उपकरण, लाडकी बहीण आज घोषणा झाली, उद्या GR, परवा अंमलबजावणी चालू आणि त्यात दोन तालुक्याचा चार्ज. या सगळ्यामध्ये माझी 100% धावपळ झाली. मी ते माझा कमीपणा समजतो की या 3 वर्षामध्ये मागचे 7-8 महिने काही थोडीशी चिडचिड झाली, तुम्हाला कधी रागावलं असेल, बोललो असेल आणि 3 वर्षामध्ये काम करायचं नाही असा तर विषय नव्हता. आदरणीय दादा सांगितलं की यशवंतराव चव्हाणांचं वाक्य सांगितलं की बाबा पदाधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी हो म्हणायला शिकलं पाहिजे. परंतु दुर्दैवानं आज तशी परिस्थिती दिसत नाही. मी ते माझ्या पहिल्या स्वागताच्या वेळी सांगितलं होतं की मी कधीही नाही म्हणणार नाही, तुम्हाला कुठल्या गोष्टीला मी नाही म्हणलो नाही, परंतु एक मानवाच्या मर्यादा असतात आणि त्या काही ज्या मर्यादा आहेत त्या माझ्या समजा, जे अपयश असेल ते माझं असेल, जे यश असेल ते सर्वांचं तुमचं असेल, हे व्यक्त करतो. धन्यवाद. सर्वांनी मला 3 वर्ष खूप चांगलं प्रेम दिलं, सहकार्य केलं, तुमचा मी ऋणी राहीन आणि तुम्हाला खात्री देतो की प्रत्येक नागपंचमीला मी तुम्हाला जामखेडकरांना भेटायला येईल असा आशावाद व्यक्त करतो. शेवटपर्यंत तुम्ही थांबले यासाठी धन्यवाद. परत एकदा धन्यवाद.